सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक 61 सुटला. 61 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होतोय 61वा गट विजेता? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर. गट क्रमांक 61चा निकाल. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसर या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
वळवा 65 वळवा. एकला राजवली प्रसन्न बावल्या ग्रुप कैप मुला रिसवड मसूर. 2 वरती आहे तुळजाभवानी प्रसन्न शंभू डमरो रुस्ताम बाब्या झापूक झुपूक फॅन्स क्लब सिल्लोड छत्रपती संभाजीनगर पुसेगाव. 3 वरती सीताराम मधने वरुड. 4 वरती काळ भरनाथ प्रसन्न मल्हार फॅन्स क्लब पुनवळे. 5 वरती कैलासजी शिवाजी कानिफनाथ तांबे. 6 वरती आहे तुळजाभवानी प्रसन्न कुमार श्रीषा.